Okay, relax. या झाले आपले श्वसनाचे व्यायाम आणि डोळ्याच्या व्यायामामध्ये आपण त्याच्यानंतर आपण ध्यानाची क्रिया घेतोय. आज सहावा दिवस आहे आणि ध्यानाची जी दुसरी क्रिया घेतोय आपण, ज्याला अवयव ध्यान म्हणतोय, ती घेत आहोत. अवयव ध्यानामध्ये आपण बाह्य अवयव ध्यानावरती अगोदर फोकस करतोय, बाहेरची बॉडी आपण रिलॅक्स करतोय आणि त्याच्यानंतर अंतर अवयव ध्यान, ज्याच्यामध्ये अंतरातील म्हणजे शरीराच्या आतमध्ये असणारे जे अंतरिंद्रिय आहेत त्यांच्यावरती फोकस करतोय आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या संस्थांचा उल्लेख करतोय, त्या संस्थेवरती फोकस करतोय, जसं की पचन संस्था असेल, श्वसन संस्था असेल, उत्सर्जन संस्था असेल. आणि कालपासून आपण त्याच्यात आणखी थोडंसं अजून आतमध्ये डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे श्वसन संस्थेचा उल्लेख केल्यानंतर त्या श्वसन संस्थेमध्ये जे काही इतर अवयव आहेत त्याच्यावरती आपण फोकस करण्याचा प्रयत्न करायचा. आपले डोळे बंद असणार आहेत आणि त्या अवयवांचं कार्य अविरतपणे चालू असतं, चांगल्या पद्धतीने चालू असतं आणि यासाठी आपण मनातून त्यांचे आभार मानायचे आहेत. हा आभार मानत असताना जितके तुम्ही आतून <clears throat> त्यांच्याविषयी कृतज्ञ असाल तितके आपल्याला फील जो आहे तो अधिक चांगला येतो. आणि त्याच्यानंतर शेवटी परत आपण श्वासाकडे वळतोय, जे आपण श्वास ध्यानामध्ये पहिल्या दोन तीन दिवसामध्ये घेतलं होतं त्या पद्धतीने. ही क्रिया करत असताना पाठीचा कणा आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही भिंतीला टेकून बसला चालेल, खुर्चीवरती बसला चालेल, कोणतंही सुखासनातील कोणतंही आसन घ्यायचं आहे ज्या आसनामध्ये तुम्हाला दीर्घकाळ बसणं शक्य असेल. ओके, पाय थोडेसे रिलॅक्स करून घ्या अगोदर, पाय थोडेसे रिलॅक्स करा. अवयव ध्यान करत असताना ज्या ज्या काही सूचना तुम्हाला ऐकायला येतील त्या सूचनेनुसार फक्त त्या सूचनेचं पालन करायचं आहे. त्या सूचनेनुसार आपल्या बॉडीचे जे काही पार्ट असतील त्याच्यावरती फोकस करायचा आहे आणि शरीराचा तो भाग ढिला सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, चला सुखासनात बसा. सुखासनात आपण एक एक पाय समोर ठेवतोय, पाठीचा कणा सरळ, हातांची प्राप्ती मुद्रा या पद्धतीने आपल्याला हात खुले ठेवायचे आहेत. मनगटाचा हा जो भाग आहे तो गुडघ्याच्या थोडासा पाठीमागे ठेवायचा आहे. आपले कोपर थोडेसे बेंड असणार आहे. ओके, पाठीमागून थोडंसं दाखवतो बघा. हे आहे सुखासन. पाठ आपण सरळ ठेवतोय आणि डोळे अलगद मिटायचे आहेत. पाठ कुठेही जबरदस्ती आपल्याला ताणायचे नाहीये. ओके, सरळ याचा अर्थ सिंपल सावकाश आपल्याला नेहमी नॉर्मल आपण जसे असतो त्या पद्धतीने फक्त त्याच्यात सरळ ठेवायचं आहे. डोळे देखील आपल्याला जबरदस्ती कुठे बंद करायचे नाहीत, अलगद मिटायचे आहेत. डोळे अलगद मिटलेले, हातांची प्राप्ती मुद्रा, संपूर्ण लक्ष शरीरावरती. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास.
तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. श्वास घेतो तेव्हा पोट बाहेर, श्वास सोडतो तेव्हा पोट आत. पोटाच्या या हालचालीवरती लक्ष, संपूर्ण लक्ष श्वासावरती. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. आता लक्ष डोक्यावरती केंद्रित करा. डोके व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा, शिथिल करा. ही रिलॅक्सेशनची स्पंदने हळूहळू डोक्याकडून शरीराच्या खालच्या दिशेने जात आहेत. आता लक्ष चेहऱ्यावरती, कपाळ, दोन्ही कान, भुवया, दोन्ही डोळे, नाकपुड्या, दोन्ही गाल, दोन्ही ओठ, हनुवटी, संपूर्ण चेहरा रिलॅक्स. आता लक्ष मानेवरती, मान, घसा व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. ही स्पंदने हळूहळू पाठीच्या मणक्यातून खालच्या दिशेने जात आहेत. पाठीचे मणके व पाठीचे इतर सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. आता लक्ष दोन्ही खांद्यांवरती, दोन्ही खांदे रिलॅक्स.
ही स्पंदने हळूहळू दोन्ही हातातून पुढे जात आहेत. दोन्ही हातांचे कोपर, मनगटे, दोन्ही तळहात, हातांची बोटे, संपूर्ण दोन्ही हात रिलॅक्स. आता लक्ष छातीवरती केंद्रित करा. छाती व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. ही स्पंदने हळूहळू आपल्या पोटापर्यंत पोहोचलेले आहेत. पोट व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा, शिथिल करा. आता लक्ष कमरेवरती. कंबर व आजूबाजूचे सर्व स्नायू रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या मांड्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. दोन्ही पायांच्या मांड्या पूर्णपणे ढिल्या सोडा. आता लक्ष दोन्ही गुडघ्यांवरती. दोन्ही गुडघे रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू दोन्ही पायातून खालच्या दिशेने जात आहेत. दोन्ही पायांच्या पोटऱ्या पूर्णपणे ढिल्या सोडा. लक्ष दोन्ही पायांच्या घोट्यांवरती. दोन्ही पायांचे घोटे रिलॅक्स. आता लक्ष दोन्ही पायाच्या टाचांवरती. दोन्ही पायांच्या टाचा, दोन्ही तळपाय, पायांची बोटे रिलॅक्स. तुमचं संपूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे.
शरीरावरील सर्व ताण, तणाव, थकवा पूर्णपणे निघून गेलेला आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जेचा, शक्तीचा संचय होत आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जेचा, शक्तीचा संचय होत आहे. संपूर्ण शरीर हलकसं झालेलं आहे. आता शरीराच्या आतमध्ये आपण डोकावणार आहोत. शरीरातील प्रत्येक पेशीचे आभार, जे स्वतःमध्ये योग्य असा बदल करून शरीराला उत्कृष्टतेच्या दिशेने घेऊन जात आहे. शरीरातील सूक्ष्मादि सूक्ष्म पेशीचे आभार. आता लक्ष श्वसन संस्थेवरती केंद्रित करा, जे योग्य पद्धतीने कार्य करून संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा करत आहे. अशा श्वसन संस्थेचे आभार. श्वसन संस्थेतील नाकपुड्या, श्वासनलिका, फुफ्फुसे, श्वासपटल या सर्वांचे आभार. आता लक्ष पचन संस्थेवरती, जे योग्य पद्धतीने कार्य करून संपूर्ण शरीराला पोषक अशा घटकांचा पुरवठा करत आहे. पचन संस्थेतील मुखमार्ग, अन्ननलिका, जठर, यकृत, लहान आतडे, मोठे आतडे या सर्वांचे आभार.
आता लक्ष रक्ताभिसरण संस्थेवरती केंद्रित करा, जे योग्य पद्धतीने कार्य करून संपूर्ण शरीरभर रक्ताच्या माध्यमातून ऑक्सिजन आणि पोषक घटक प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवत आहे. अशा रक्ताभिसरण संस्थेचे आभार. रक्ताभिसरण संस्थेतील हृदय, शिरा, धमन्या, केशवाहिन्या, रक्त या सर्वांचे आभार. आता लक्ष उत्सर्जन संस्थेवरती केंद्रित करा, जी योग्य पद्धतीने कार्य करून संपूर्ण शरीराला शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करते. अशा उत्सर्जन संस्थेचे आभार. उत्सर्जन संस्थेतील किडन्या, मूत्राशय या सर्वांचे आभार. आता लक्ष मज्जा संस्थेवरती केंद्रित करा, जे योग्य पद्धतीने कार्य करून मेंदूकडील संदेश संपूर्ण शरीरभर आणि शरीरातील संवेदना मेंदूपर्यंत पोहोचवते. अशा केंद्रीय मज्जा संस्थेचे आभार. मज्जा संस्थेतील मेंदू, मज्जारज्जू या सर्वांचे आभार. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती तिचे आभार, जी शरीराचे आतून आणि बाहेरून दोन्ही ठिकाणाहून संरक्षण करते. अशा रोगप्रतिकारक शक्तीचे आभार. शरीरातील सूक्ष्मातिसूक्ष्म प्रत्येक पेशीचे आभार. शरीरातील सूक्ष्मातिसूक्ष्म प्रत्येक पेशींचे आभार.
पुन्हा लक्ष श्वासावरती, नैसर्गिक श्वसन, फक्त लक्ष श्वासावरती, संपूर्ण लक्ष श्वासावरती. आता हळुवारपणे या ध्यानातून आपण बाहेर येणार आहोत. सुरुवातीला दोन्ही हातांची व पायाची बोटे थोडीशी हलवून घ्या. दोन्ही हातांची व पायाची बोटे थोडीशी हलवून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. दोन्ही हात एकमेकांवरती घासा. त्यांचा उष्ण असा स्पर्श संपूर्ण चेहऱ्यावरून आणि सर्वांगावरून फिरवून घ्या. पुन्हा एकदा दोन्ही हात एकमेकांवरती घासत ओंजळीत सावकाश डोळे उघडा. Okay, relax. पाय थोडेसे रिलॅक्स करा, पाय समोर घ्या. आपल्याला जर इच्छा होत नसेल, बघा काही काही वेळा आपण इतक्या छान ध्यानामध्ये जातोय की डोळे आपल्याला उघडावेसे नको वाटतात. याचा अर्थ आपण म्हणजे ती क्रिया आपल्याला खूप छान वाटते किंवा ध्यानातून आपल्याला बाहेर येण्याची इच्छा होत नाही. याचा अर्थ आपण खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. उद्यापासून आपली ध्यानाची आपण तिसरी पद्धत घेणार आहोत, ज्याला ध्वनी ध्यान असं म्हणतात. म्हणजे ध्वनींचं म्हणजे प्रत्येक प्रत्येक वस्तू जी आहे ती कंपित होत असते. त्याच्यामध्ये प्रत्येक वस्तूमध्ये निसर्गातील कोणतीही वस्तू, ती सजीव असो किंवा निर्जीव असो, प्रत्येक वस्तूमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कंपने असतात, ज्याला आपण व्हायब्रेशन म्हणतो. आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवरती होत असतो. आणि आपण देखील जे काही विचार करतो त्यांना देखील एक विशिष्ट अशी लहर असते, कंपन असतात. आणि त्यामुळे बघा आपण बऱ्याच वेळा एखादी व्यक्ती आपल्याला सहजपणे अट्रॅक्ट करते किंवा आपल्याला आवडते, कारण की त्याची जे स्पंदने असतात, म्हणजे त्याची विचार करण्याची शक्ती असेल. आपण म्हणतो बघा, सारख्या विचाराचे लोक एकत्र येतात. सारख्या विचाराचे अर्थ त्यांची स्पंदने ती सारखी असतात, वैचारिक पातळी सारखी असते आणि त्यामुळे ते लवकर एकमेकांच्या जवळ येतात किंवा त्यांना समजून घेतात. तर हे निसर्गातील प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत घडत असतं, सजीव असेल, निर्जीव असेल. आणि ही स्पंदने जी आहेत त्या स्पंदनांचा परिणाम आपल्यावरती होत असतो. आणि ध्वनी योगामध्ये या क्रियांचं खूप महत्व आहे. त्याच्यामध्ये आपण ओंकार असेल, भ्रामरी असेल, या ज्या काही क्रिया आहेत त्या आपल्या शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारची व्हायब्रेशन त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण करतात आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो, सकारात्मक एक परिणाम. आणि त्याचाच उपयोग आपण मंत्र जापामध्ये देखील करतो. वेगवेगळे जे मंत्र असतात त्यांच्यामध्ये देखील त्यांचा उच्चार जेव्हा आपण करतो तेव्हा व्हायब्रेशन आपल्या शरीरावरती आपल्या बाजूला निर्माण, आपल्या आजूबाजूला निर्माण होतात आणि त्याचा एक सकारात्मक परिणाम आपल्यावरती होत असतो. आणि त्यामुळे ध्वनी योगाला खूप महत्व आहे. त्याच्यामध्ये आकार ध्वनी, आपण सकाळचा आमचा जेव्हा वर्ग असतो त्याच्यामध्ये आपण शनिवारी वगैरे आम्ही घेतोय, तर त्या क्रिया असतात अकार ध्वनी, मकार ध्वनी, उकार ध्वनी, म्हणजे ध्वनी योगाच्या क्रिया असतात. तर त्याचा परिणाम होत असतो. आणि म्हणून ध्वनी योगातीलच एक घटक जो आहे ज्याला आपण ध्वनी ध्यान म्हणतोय, म्हणजे वेगळे जे आवाज आहेत त्याच्या संदर्भात असणारा ध्यानाची पद्धत आहे, ते आपण उद्यापासून पुढचे तीन दिवस घेणार आहोत. ओके.